शनिवार एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी फिटझोन आणि लेक सिटी हॉस्पिटलच्या सहयोगाने संध्याकाळी चार ते आठच्या दरम्यान फ्री हेल्थ चेकअपचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन मणिपाल सिग्ना हेल्थ इन्शुरन्स यांच्याद्वारे करण्यात आले. या फ्री हेल्थ चेकअपच्या कॅम्पमध्ये free consultation, blood pressure, B M I, blood sugar यांचे चेकअप करण्यात आले. हा health camp Tasker house, Ram Maruti road, Naupada, Thane येथे करण्यात आला. एन एस फिटझोन जिमचे ओपनिंग सात जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहे.
आज मी एन एस फिटझोन या जिमचा स्वतः सदस्य आहे, सभासद आहे. आमचे सहकारी मित्र मंगेशजी सावर्डेकर गेले अनेक अनेक वर्षापासून या फिटनेसच्या क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. म्हणजे त्यांचं कौतुक आहे. ते खूप लहान वयापासून जिम आणि आरोग्याविषयी लोकांची काळजी घेतात आणि फिटनेससाठी ते तत्परतेने म्हणजे लोकांच्या घरी जाऊन लोकांना कन्व्हिन्स करतात. आणि जिम ही तरुणांनी, वयोवृद्ध, मध्यमवर्गीयांनी म्हणजे जॉईन केली पाहिजे, आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. तसंच माझी तो काळजी घेतो. तरी या एन एस जिमचे मालक मंगेशजी सावर्डेकर हे अतिशय कर्तव्यदक्षतेने ही जिम चालवीत असतात. सकाळी लवकर उठण्यापासून रात्री उशिरा झोपेपर्यंत त्यांचा एकच विषय असतो, लोकांच्या आरोग्याविषयी. आता मी पण मंगेशच्या मार्गदर्शनात फिटनेससाठी परत मी माझी गॅप घेतला होता, परंतु मी पुन्हा एकदा ही N S fitness fit zone gym मी जॉईन करतोय. आपणही जो आज त्यांनी जे आरोग्य शिबिर लावलेलं आहे त्या शिबिरामध्ये आम्ही जिमचे मेंबर, सभासद सदस्य आहोतच, परंतु आमच्या कुटुंबातील लोकांना त्यांनी आज आरोग्य शिबिराचा लाभ दिलेला आहे आणि सकाळपासून पाचशेच्या वर लाभार्थी येऊन या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. तरी मी सगळ्यांना असं आव्हान करेल की ठाण्यामध्ये ही नंबर एकची जिम आहे आणि मंगेश सावर्डेकर यांच्या मार्गदर्शनात चालते. त्या मंगेशचा फिटनेस पाहिल्यानंतर मी ही मंगेशला बघूनच ही N S fit zone join केलेली आहे आणि मंगेश माझी काळजी घेतो.
N S fit zone त्यांना मी सर्व N S fit झोनचे जे सभासद आहेत, सदस्य आहेत, जे जिमचे खेळाडू आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळे मंगेशच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्या. हे आज blood, B P, M I S, M I B M I हां B M I वगैरे टेस्ट केलेले आहे.
B M I blood sugar.
पुढच्या वेळेस ते ब्लड डोनेशनचं काम घेत आहे. म्हणजे पहिला आपण मजबूत होऊया, म्हणजे रक्तदान करण्यासाठी आपण सज्ज होऊया. रक्त हे कुठल्या झाडाला किंवा कारखान्यात तयार होत नाही. आपण दिलं तरच ते लाभार्थींना, इतरांना आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण दिलं तरच ते उपलब्ध होणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी मी एन एस फिट झोनच्या वतीने आवाहन करतो की आपणही सगळे ब्लड डोनेट करा. धन्यवाद.
मॅडम, एक दहा ते बारा वर्ष झालं एन एस झोन राम मारुती रोडवरती आपण हा म्हणजे यशस्वीरित्या आपली चालू आहे जिम. तर आज आपण हा कार्यक्रम ठेवलाय फ्री हेल्थ चेकअप. याच्यामध्ये आपण बी एम I घेतोय मेंबर्स किंवा मेंबर्स आणि त्यांच्या फॅमिलीचं बी एम आर घेतोय, त्याच्यामध्ये आपण ब्लड शुगर घेतोय आणि बीपी चेक करतोय, जेणेकरून आपले जे मेंबर्स आहेत.
जिमचे मालक आहेत सावर्डेकर, त्यांचं मी पहिले अभिनंदन करतो. असे कार्यक्रम कुठल्या जिममध्ये घेतले जात नाहीत. मेडिकल चेकअप असो, ब्लड ब्लड कॅम्प असो किंवा शुगर चेकअप असो, ही फर्स्ट अशी जिम आहे का इथे फिटनेसवरती जास्त लक्ष केलं जातं. कारण मी व्यापार संघाचे अध्यक्ष ठाणे शहराचा आणि बऱ्याच जिम माझ्या अ, मध्ये मी गेलेलो आहे, कारण मी इंटरनॅशनल चॅम्पियनशिप खेळून आलो. ही अशी पहिली जिम आहे का इथे प्रत्येकाचं लक्ष देऊन कोचच्या मार्फत लक्ष केलं जातं, त्याचं वेट मेंटेन केलं जातं, त्याचं फिजिकल एक्सरसाइज घेतले जातात आणि खूप जिम.
माझं नाव रोहिणी विशाल यादव. एन एस जिमने हे अ, आज शुगर आणि बी एम आयचा चेकिंगचा कॅम्प भरवलाय. छान वाटलं. मी पहिल्यांदा शुगर चेंज चेक केली, माझी नॉर्मल आहे आणि बीपी सुद्धा नॉर्मल आहे. फिटनेस खरंच खूप गरजेचं आहे. आता मला ऍक्च्युली थायरॉइड आहे, त्याच्यामुळेच मी जॉईन केलं. पण सगळ्यांनी हे सगळं होण्याच्या आधीच जॉईन करावं आणि आयुष्यातला एक तास आपला फिटनेससाठी नक्कीच द्यावा सगळ्यांनी.